देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा देव देश धर्माचा पाया बळकट करण्यासाठी पंतप्रधान झालेले आहेत. त्यांची शपथविधीचा जल्लोष हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने नीलमनगर भागातील स्वराज्य प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने शिवरायांची महाआरती व खाऊवाटप करून फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोषात स्वागत केले. देशाला एक हिंदुत्ववादी विचाराचे व देशाचे हित जाणून काम करणारे असे पंतप्रधान निवडून दिल्याबद्दल तमाम जागृत मतदारांचे देखील आभार सखल हिंदू समाजाचे नेतृत्व करणारे अंबादास गोरंटला, हिंदू राष्ट्र सेनेचे शहर संघटक आनंदभाऊ मुसळे यांनी मानले. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास कुरूड, सिद्धाराम खजुर्गी, संकेत विभूते, प्रवीण कोंडा, अविनाश कुडक्याल, सोनू मरब, स्वराज्य प्रतिष्ठानचे शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
जय श्रीराम, जय हिंदुराज. सर्वप्रथम आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा तिसऱ्यांदा पुन्हा एकदा या देशाच्या पंतप्रधानपदी त्यांचं आगमन होत आहे. ही आनंदाची बाब आहे. तमाम देशातील जागृत हिंदूंनी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की देव देश धर्मासाठी काम करणाऱ्या नेत्याच्या पाठीमागं आपली जनता ही खंबीरपणे उभी राहत असते. आणि ज्याप्रमाणे महाभारतामध्ये कृष्णधारी श्रीकृष्णाने धर्माच्या विरोधात उभारणाऱ्यांच्या लोकांच्या बाबतीत श्रीकृष्णाने चक्र उचललं होतं, त्याचप्रमाणे या देशात देखील अधर्मी लोकांच्या बाबतीत धर्माच्या बाजूने उभारणारे नरेंद्रजी मोदी यांच्या बाजूने संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना व सर्व पक्षाच्या बाजूने उभा असलेले सर्व हिंदुत्ववादी नेते यांच्याकडून या देशभरातील संपूर्ण हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज नरेंद्रजी मोदी यांच्या हातून देशातील चांगले विचाराचे चांगले नेतृत्व करणारी ही जी टीम आहे त्यांच्या हातून या देशाचं भवितव्य चांगल्या पद्धतीनं घडावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो व तमाम भारतीय वासियांना पुन्हा एकदा मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय. आज रामभक्त आणि राष्ट्रभक्त असलेले देशाचे कणखर नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पुन्हा एकदा आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ ग्रहण केलेले आहेत. निश्चितच आपल्या सर्व हिंदुत्ववादी लोकांना आनंदाची व अभिमानाची बाब आहे, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे संकल्प होतं काशीमुक्त करा, ती काशीमुक्त लवकरात लवकर होईल, काशीसोबत मथुरा देखील मुक्त होईल आणि या देशात नागरिक समान कायदा लवकरात लवकर निर्माण व्हावं. आणि या सर्व गोष्टींसाठी जे त्यांचं टीम आहे त्या सर्व टीमला आणि सर्व हिंदुत्ववादी विचारसरणीच्या सर्व राजकीय नेत्यांना मी नरेंद्र मोदींच्या शपथविधीच्या औचित्य साधून सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि देव, देश आणि धर्महितासाठीच आपण सर्व बाबीचा विचार करून, देशाच्या हिताचा विचार करूनच सर्व कायदे लवकरात लवकर लागू होतील अशी इच्छा व आशा व्यक्त करून मी पुन्हा एकदा सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय शिवराय.